बघ तिथे पाठी पायी.
कसा?
अरे 140 स्पीड मध्ये करा.
आणि एकदा माझा लिंबू पाय पडलेला ना, 4-5 दिवस वाटतं ताप आलेली म्हणा.
आणि ना पप्पाचं ना कोणीतरी पाय पकडलेले.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत तुमच्या जत्रेला, कारण आम्हाला फुल जोराचं आमंत्रण आलेलं आहे. आणि आता आमची पण 5-6 दिवसात जत्रा आहे, पण आमची जत्रा चतुर्थीला असतो, म्हणून आम्ही कोणाला बोलवत नाही, पण आम्ही लोकांच्या जत्रा खातो. तर चला आता तिथं गेल्यावर आमची कशी सोय होतोय ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवतो. शेखर भगत आलेला आहे. शेखर भगत यांनी नंबर लावलेला आहे आणि पहिला नंबर चिनू शेटनी लावलेला आहे. आमचे आले आले इंग्लिश गाणी लावलं, तिला पण काही समजा नाही, निश्चित गाणी लावत आहे. तर मित्रांनो, आमची सोयची सुरुवात केलेली आहे आणि आमचे शेलकरचे भाऊ ही पहिला नंबर लावलेला आहे. काय बोलायचं आहे तुम्हाला?
काही नाही.
हा
फॅन भेटला पहिला.
हा घड्याळ बक्षी म्हणजे पहिला येईल त्याला घड्याळ होता. कोणाला भेटला
आम्हाला.
मित्रांनो दम लागलाय, पाहायला धरलोय तर.
पप्पाला दम लागलाय, पप्पाला दम लागलाय बघ.
तर मित्रांनो आमची सोय बघा. कवा चालू कवा गेलाय? आताच गेलाय का? फुल सोय, फुल सोय. काय काय ब्रँड काय काय? हा
मुंडी आहे, मटन आहे, चिकन आहे, पकोडा आहे.
हा फुल सोय वाटत. बघा मित्रांनो, तुमच्या तोंडाला पाणी आला असेल काही फायदा नाही, ते आम्ही खाणार. हे आमच्या ताईनी सोय केलेली आहे.
चला मुंडी बघायला.
हा मुंडी पण आहे.
मग
अरे मग कोण खाणार? इकडं मुंडी घातली मित्रांनो, फुल सोय.
मला मुंडी
म्हणजे सकाळची उरली सुरली मग. आवाज फुल सोय मुंडी पण. अजून आयटम बाकी आहेत, बोलतो सरप्राईज आहे, त्यानंतर दाखवू तुम्हाला मित्रांनो. तर मित्रांनो आमच्या चिनूने आज चहा बनवलेला आहे पहिल्यांदा. आता बघू कसा लागतंय. पहिल्यांदाच बनवला आहे, बोलतं मनावतं लई भारी बोलतं बनवता येत आहे. तर आता बघू, सगळ्यांसाठी चहा ठेवलेला आहे तिने, आता घेऊन पण आलेले आहे.
तर तिथे चहा द्यावाला लास्ट आहे कॅमेरा न्यावाला. आमची ती कॅमेरामॅन पण आहे. तेवढा व्हिडिओ होता आणि ते आमची चिनू काढताय, पण ते आता कॅमेरा न्यावाला लास्ट आहे. तर आता थोडा बंद करताय, चहा पिऊन घेतो ना आम्ही. आता चहा ठेवलाय, कसा वाटतंय चहा? कसा आहे? मस्त आहे. हा मग तर मित्रांनो, आता जिम्मेदारी मी घेतलेली आहे तंदुरी बनवायची. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. पहिला बटर लावायचा. बटर लावला ना का करपण आहे, लवकर शिजतंय. कोण खाना, कोण खाना. तर मित्रांनो, आमच्या भाऊही शिंगांची सोय केलेली आहे.
मी थोडा टाका
तर शिंगा उकरत ठेवली.
जरा पाणी कुठं टाकता जास्त झाली, पाणी जास्त झाली.
हा, पाणी जास्त झाली.
मग
अंग धावला पाणी तापवले का शिंगा उकराला?
ते दोन तीन फक्त तांबे टाकायचं या जास्त हे होते.
हा, जास्त पाणी टाकली.
मग
कधी टाकायला पाहिजे?
दोन तांबे जमते, दोन तीन तांबे अंग झाला पाणी ठेवले सगळे.
हा, अंग धावला तापली. तर मित्रांनो, आता मी धुतुमशी आलेलो आहे आणि आता बघू दाद्या लहान मुलांना काय तापा देतोय.
नाही, जरासं भिरवलंय पोरांना भूताशी गोष्ट सांगून, म्हणून पाला नाही, इथं थांबली नाही.
हा मग मग तुला आहे का नाही रे?
मना रास आहे, मीच त्यांना हाकलवला सांगून.
काय काय तू जाऊन दाखव ना.
उद्या पाय लई दुखत रे, चक्कर सारखं पण वाटतंय.
हा, तिकडे जाऊन दाखव का लोकां.
कुठं
ते हिंमत असेल तिकडे जाऊन दाखव. ते आंब्याशी,
कुठं कुठे?
ते आंब्याशी आमच्या घरात जाऊन दाखवते, नवीन घरात.
नाही बैगन नाही जाय का.
हा का
चल आपण पण जाऊ, चल
मी मला भीती वाटते, तू जाऊन दाखव.
चल आपण कधी चौघा जण जाऊ. तू तू घर आहे बघ.
तू चालेल तुला, आम्हाला नाही.
नाही नाही, मी केलं नाही.
हा फाटले मग बारीकपणा ना वेवरचा.
फाटले. अरे असो, थांब थांब, मला सांग, तो समोरचा घर दिसते बघ, चल तिथे जाऊ.
हा हा सांग
अरे इथं पट्टीवर ना एक सफेद साडीवाली होती, ती मला बोलव होती, ये ये. मी बोललो नाही नाही, तरी पण ये ये. मग डायरेक्ट ही झाली गाय पुणीत आली, गाय पुणीत आली.
काय
मी डायरेक्ट देवावर आहे. मम्मीला मम्मी मम्मी लय पाटलेली,
सम्या तुला दिसलेला का नाही भूत? सम्या तुला
त्याला उचकवतोय.
का भूत? तू काय बोलतो भूत दिसलेला का?
मी बोललो
तू भूताला वेवरवशील?
माझी काम पड.
अरे कहना क्या हा, अरे कुत्र्यासारखा इंटरनेट होता माझे वाटते बोलते.
मग माझी वाटत कसली,
हा
माझी वाटत.
वाटतं तुला दिसलेला का नाही होत?
हागशी भीतय, हागशी भीतय.
हा तू पण मग शर्तीने असा जातो तुला बे.
सकाळचे रातचे कसं असं तर असं या करून घ्या असं.
म्हणजे तुला अनुभव आहे का भूतबीत का दिसलेला, षष्टाला दिसलेली?
दिसलेली वाटतं ना तिकडं.
हा काय?
दिसली म्हणजे काहीतरी ते समोर होता कुत्रा काहीतरी होता, तर बघतोय हाय म्हणून ते इकडं गेलो साईडला, डबल बघतोय डायरेक्ट गायब नाही, ते खाल्लेले असे का म्हणजे काय जादू झाली काय बरं.
हा अरे तुला काय वाटतंय?
काय?
खरा सांगतोय का थापा देतोय?
खरा सांगते, खरा आहे.
हा तुला खरखर दिसलेली का पिशवी दिसलेली? बायको दिसलेली का पिशवी होती?
अरे खरंच मोठी कधी होती, मोठी कसली होती.
हा
आई भूत भूत
यो पहिले तो आपला घर बारका होता तो, तो इथे सगळं जंगल होता तो.
हा
तिशी पनवेलचा अंकल येत होता तो. तो तिशी अम्मा
पनवेलचा अंकल? कोण अंकल? अंकलचं नाव काय?
काय नाव विसरलो. येत होता आणि वाटत लई लई मोठा दिसला काहीतरी. बघ तिथे पाठी पायी वरती बघितलंच नाही.
हा हा
अरे 140 स्पीड मध्ये घरा.
140 स्पीडला
मग काय दिसायलाच नको कोणाला.
स्पीड पण लावलेला तुम्ही.
मग काय अशी मशी लावलेली.
हा अजून काय?
अजून रास आहे, इच्छा नाही सांगायची.
हा
रातची झोपाची पंचायत आहे, मी एकटा झोपतोय.
सांग. तो मॅडम.
तो त्या पोर त्या पोराला साई आमचा आला साई.
हा काय तुला काय भूताचा अनुभव काय आहे?
सायलाला माहितीये.
चेष्टा चेष्टाला दाखवलेली का नाही तुला?
काय
म्हणजे भूतबीत दिसलेला का तुला?
जास्त टाइम नाही. आता मला भीती वाटली पटरीत तो कुठला तरी माणूस चाललेला असा उभा राहून माझी फाटली पूर्ण. हे बोलायला लागला की माणूस आहे, सगळी हसायला लागली माझ्या इथं.
हा म्हणजे रात्री तरी गेलतास कधी तर तुला असा अनुभव आलता का नाही भूतांचा?
लय वेळा जेव्हा समोर चालते तेव्हा कोण पण असलं तेव्हा पाठशी लय भीती वाटते की असं कोणतरी बघायला लागलाय मला, पाठशी यायला लागलाय असं वाटतंय.
हा म्हणजे अनुभव आलता का कुठं भूतांचा?
मग लय जास्त
काय चेष्टा काय दाखवलेली?
काय धावतं फक्त, अजून काही नाही.
हा
फक्त धावाचा पाठी एकदा बघितला काय वाटलं नाही, डायरेक्ट धावत फिरायचा.
म्हणजे काय तुला म्हणजे भीती कशाची वाटली तुला?
भूतांचीच.
अरे भूतांची पण तुला म्हणजे काय असा दाखवलेला काय?
ती एक व्हिडिओ दाखवली ती कानोबाची, ती त्याच्या वर्षी लय भीती वाटलेली म्हणा.
हा
डोले बिले ते चमकतात रात्रीचे स्वप्नाचे.
हा
आता तिथे एडिटिंग केलेली
एडिटिंग आपल्याला माहिती आहे का नाही, पण एकदा व्हिडिओ बघितली तर कसं मना भीती वाटते ना, तर लय वेळा त्याच्या वर्षी मला भीती वाटली आहे.
हा हा तुला अजून काय दादा, तुला अजून काय आहेत का?
हा, आवाज बिवाज येतात असे.
हा.
हा.
आवाज बिवाज येतात असे की
रातचे येतात, लई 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 खतरनाक येतात रातचे. मी आईच्या खोलीन झोपलेलो ना, म्हणजे कवा 5 दिवस झाला असते ना आईच्या खोलीन झोपून.
कुत्रं भुकत राहतात.
तर काय आला माहिती आहे का, मी असा झोपलेलो, हा झोपलेलो, झोपून झोपून झाला, लय बेकार किकलाचा आवाज, आऊ कुत्र्याचा पण आवाज.
आणि इथं
कसा कसा?
आऊ.
कसा?
आऊ.
असा कुत्र्याचा आहे काय गाढवाचा आहे ह्यो?
ए, इथं भूताची हॉरर व्हिडिओ चालली, कॉमेडी करायला लागलाय.
माहिती नाही. अरे मग मी झोपते झोपते आवाज येतोय, मग उठलो उठलो, काय आला काय आला, घड्याळ बघते तो 2:30 वाजलेलं.
गाड्यात पण होता तवा तुवा असं ह्यो?
मग यो न मी डायरेक्ट गुद्दी घेतली, डायरेक्ट झोपलो.
हा.
तो बिशाना पण होता ना, तो पण घेतला.
डोक्यावर.
मग काप मी आखी पाटलेली, मी पण लाईट चालू करून झोपलेलो.
हा. सुप्रीची आमची आवडलेली अजून.
आणि एक म्हणजे पप्पाची गोष्ट आहे.
हम्म.
पप्पा म्हणजे कुशी शिवत होता, कुशी कामावर होता ना पहिले, पहिले वाले कामावर, तर ते शिवत होता.
खिंडीशी खंडीशी खिंडीशी येत होते.
तर माझे जास्त म्हणजे यो पडलेला ना झाड, तर पप्पा प्लन मारत होता, ते एक बाई भेटली अशी म्हणजे बांगड्यावाली. हा, ती बोलते थांबा थांबा, मला लिफ्ट भेटेल का? पप्पानी बाई रेस दिली फक्त, एक घोंगोंग केला.
हम्म.
तर पप्पाची हलू स्पीड झाली. हा न तिने लय मोठा हात केला असा, पप्पाची खांद्यावर ठेवला.
हा. हा.
मग काय, मग पप्पा काय करतय, खांदा असा करतय गोल कैती करून पळाला.
डायरेक्ट खांद्यावर. मग हा.
त्यानंतरला देऊळ भेटला ना, देऊळचे पाया पडला देवाचे, आणि तिशीच घरा शॉर्टकटशी आला घरा डायरेक्ट.
हा. टीचरनी बोलतो बांधून मारलेला.
नाही तसं मला कवा झालाच नाही.
हा.
हा, तसं काही नाही.
मी मॉनिटर आहे बाई क्लासचा.
हाय मॉनिटर.
मग याला विचार.
हा, मग काय मॉनिटर कशामुळे केला तुला?
पण असे लोकांनी बोलत का की असे कुठले खंडर घरात गेले आणि त्याच्या वाटतं वाटतं कुठले तरी माणसं असे मेलेले असतील त्याच नावाचे, तर समजून घ्या आम्ही कुठल्या तरी खंडर जागा गेलो, मी आणि रिषभ, आणि तिथं एक माणूस मेलाय, त्याचं पण नाव रिषभचीच आहे.
काय बाई
तर मी जर बोललो रिषभ इकडे ये, चल घरा, तर ती आत्मा पण आपल्यासोबत येते, असं का होतंय?
तुला माहीत.
नाही, लई लोकांना भीती, त्याच्यावरची लई भीती वाटली, असे खंडर बिंडर जागेवर पण जाण्याची लई भीती वाटते.
हा. हा. हा.
आतापर्यंत फक्त की जास्त टाइम की मी आता इकडं समजून घ्या बागेत बिगेत गेलो ना मी, तर मला एकच चीजेची भीती वाटते की जे आता
केलं जाय मिठी आली बघ.
अरे
जादू टोना करून ठेवतात ती.
हम्म.
ती त्या दिवशी आणि एकदा माझा लिंबू पाय पडलेला ना, 4-5 दिवस वाटतं ताप आलेली म्हणा. आणि मग नंतर मग नीट झालं. स्वप्ने लय बेकार येतात त्याच्यात का आपण तेव्हा असे लिंबू मिरची असं पाय दिलं ना तर सपने लय वाईट येतात.
हम्म.
आणि
ते तुझ्या लाईफमध्ये आलता कधी, तुला दिसलेला का भूत?
हा, जुने घरान भात झालता एकदा.
हा.
काय झालता, किचन कसा होता जुना किचन, त्याच्यावरती हंड होतं असं. मग त्याच्यावर आई तिची मॅक्सी काढून ठेवायची, तर तिची सावली आहे ना ती बाथरूमचे दरवाजाचे ते साईडला पडायची. तर जेव्हा आपण किचनमध्ये जाऊ ना आपण, तर ती सावली असायची, म्हणून मी किचनमध्ये जायचाच बंद केला. मग लई भिलेलो, मम्मीसला सांगला, तर मम्मीसनी ती गाऊन काढली. मग समजला ती गावणीची फक्त शॅडो होती आणि मी त्याच्याशी भीत होतो.
म्हणजे सावली बघून तू घाबरायचीस.
हा, म्हणजे एवढूशा गोष्टीविषयी आपण म्हणजे किती मोठी भीती मनात पालून ठेवतो.
चला, thank you. कोण आहे ती?
काय?
काय नाव काय तिचा?
हनी.
हा.
हनी.
आणि
हनी हनी.
आणि का हाकाला काय जातं ती?
बाहेर.
हा, हाकाला काय जातं? आमचे घाल्या ना.
अरे तुमच्याच रेतीवर.
हा, आमचे घाल्यान जातं ना. हाकाला तिला पाठवता कुठं?
फलान.
आमचे घाल्या ना.
नाही.
हा, आमच्या पायरीशी येऊन हाकताय.
रेतीवर रेतीवर.
हा.
ती पायरी असत.
मग आमचे पायरीशी येऊन हाकवता का तिला?
आता गाईज, मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे. माझ्या पप्पाच्या सोबत झाली, म्हणजे खूप खरी आणि खूप खूप खोटी पण आहे आणि तुम्हाला पकवते मी.
खोटी पुन्हा.
तर माझे पप्पा रानात गेलेले मित्रांच्या सोबत आणि एक खड्ड्याच्या समोर असे राऊंड रोल करून बसलेले. तर पप्पा बोलले तर चला शिकार करायला जाऊ, म्हणजे मासे पकडायला जाऊ. तर ती गेली आणि ना पप्पाचं ना कोणीतरी पाय पकडलेले गेली आणि माझ्या पप्पाचे इथे उंच फीट होतं आणि माझ्या पप्पाचे पाय पकडले कोणीतरी. माझ्या पप्पाला वाटलं का कोणतरी मस्तीमध्ये करत असेल काहीतरी. मग त्यांच्या मित्रांना बोलले, पप्पा बोलले का तुम्ही केलं तुम्ही केलं, सगळंही नाही बोललं. तर पप्पाला वाटलं कोणतरी आहे तो या विहिरीमध्ये मेलय. तर अशी आहे ही घटना झाली, ही खोटी घटना आहे.
हा, म्हणजे लाईव्ह थापा दिल्या. हा, अजून काय?
लाईव्ह टाका.
पण तो पाय पकडलेला तो खरा आहे.
असं आहे का?
गाईज, आमचं तो मंदिर माहिती आहे.
परत बोल.
गाईज, अजून एक मला माहिती आहे एक स्टोरी.
एक स्टोरी आहे.
सांग सांग.
तर गाईज, आमचं ते मंदिर दिसते ते तिथे ना खिडकी आहे ना, तिथून ना कोणतरी असं मुंडकी काढत होतं, ते खरं आहे. आणि ते मला ना कधी दिसलं पण मला आठवण नाही राहत की कधी दिसलेलं, पण खरोखर तिथे एक बाई मुंडकी काढून अशी करत होती, तर मला खूप भीती वाटली, तर मी वरती गेलो डायरेक्टली. तरी खरं आहे गाईज, तुम्ही खोटं नका मानू, खरोखर आहे.
आमचा दाद्या का नाव दादला आहे? दाद्या काय या?
मंचुरियन.
काय?
मंचुरियन.
लाल अक्षीला दाद्या.
तू बाबा लाल लागलास का?
हा कुठला?
तुला लागलास का?
मग
तेव्हा तुला आगवण आली असेल तेव्हा आगला.
आता कसा अक्षील?
हे मंचुरियन नाही, याला टाइम लागतं.
मग काय आगाला
ते अन्वीने सांगलेलं आहेत ना, ते ओव्हर तापवट्या तेवढे आम्ही पण नसते दिले तेवढ्या.
कोचके मग तुम्ही दिलेल्या.
भाई आम्ही बोललो ते खरा होता.
हा करा होता.
त्या पप्पाने सांगलेले बघ, तीच मी पहिले सांगितलेली.
हा असं आहे.